शमाचा सर्वांना अगदी मनापासून रामराम. आज मी तुमच्यासाठी एक वेगळी आणि डिफरंट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. थंडीचे दिवस तर सुरू झालेले आहेत आणि मार्केटमध्ये फ्लावर, कोबी, वाटाणा, गाजर या सर्वांनी मार्केट गच्च असं भरले आणि ज्यांना व्हेज आवडतं त्यांच्यासाठी जणू ही पर्वणीच आहे. मुलांच्या आहारामध्ये कोबीचा समावेश करावा, फ्लावरचा समावेश करावा. गाजर डोळ्यांसाठी चांगलं असतं पण मुलं खात नाहीत. तर आज मी एक वेगळ्या पद्धतीने फ्लेवर, मोमोचा फ्लेवर देऊन चायनीजचा फ्लेवर त्यामध्ये येईल. मुलांना फक्त चायनीजमध्येच कोबी आवडतो आणि तोच जर फ्लेवर आपल्या पराठ्यामध्ये आला तर मग चला वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हां, आणखी हा पराठा जो आहे तो लाटून करणार नाही होत आपण, त्यामुळे हा फुटण्याची पण शक्यता नाही आहे. त्यामुळे झटपट होणारा हा पराठा कसा करायचा ते आपण पाहूया.
आज आपण पराठ्यासोबत खाण्यासाठी एक चटणी बनवते, टेस्टी चटपटीत. तर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचाभरच मी तेल घातलं आहे आणि त्यानंतर यामध्ये 2 टमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे आणि काही थोडेसे स्पायसेस. तर इथं वाफेवरती आपण मिक्स करून घ्यायची आधी टमॅटो आणि वाफेवरती 5 मिनटं शिजवून घ्यायची. टमॅटो आणि कांदा, हिरवी मिरची पूर्णपणे छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालते आणि चमच्याने मिक्स करून घेते. पण तुम्ही बघू शकता की किती छान आपली ही टमॅटो आणि हिरवी मिरची एकजीव झालेला आहे आणि त्या चमच्याने मिक्स केल्यानंतरच ते छान असं बारीक झाले. तरीसुद्धा आपण पावभाजीचा जो मॅशर असतो त्याने हे मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे तिखटसाठी आणखी काय टाकायची गरज नाही. थोडीशी चाट मसाला घातला तर चालेल, पण टमॅटो आहे त्यामुळे यामध्ये आंबट गोड अशी टेस्ट आहे. सोबत तुम्हाला मिरपूड टाकायची असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि आपली ही पराठ्यासोबत खाण्यासाठी ही चटणी टमॅटोची तयार झालेली आहे. वरून थोडीशी मी कोथिंबीर यामध्ये भुरभुरते. तुम्हाला आवडत असेल तर आणखी यामध्ये थोडासा कच्चा कांदा तुम्ही घालू शकता. हे सर्व आपल्या आवडीनुसार आहे. आणि मी थोडीशी साखर घातली टेस्ट बॅलन्स होण्यासाठी. आता आपण पराठे करायला घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, आल्याचा एक तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेत. त्यामध्येच मी जिरं घालते आणि छान असं हे ओबडधोबड बारीक करून घेते. तर हा जो पराठा आहे तो आपण ज्वारीचं पीठ यामध्ये वापरणार नाही आहोत, गव्हाचं पीठ वापरणार नाही आहोत. ग्लुटन फ्री असा हा पराठा तयार होतो. तर कोबी बघा, तुम्ही बघू शकताय मी हाताने एकदम बारीक फाईन असा कट केला आहे. त्यानंतर 2 शिमला मिरच्या आहेत, 2 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत.
त्यानंतर आपण जो हिरवं वाटण केले ते त्यामध्ये घालून घ्यायचं. एका बाउलमध्ये हे सर्व साहित्य मी एकत्र केलेलं आहे. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची, त्यामध्ये चिंगूसपणा करायचा नाही. थोडीशी मिरपूड घालते मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने. एकाच पराठ्यामध्ये आपल्या चायनीजचा फ्लेवर येणार आहे, मोमोजचा फ्लेवर येणार आहे आणि पराठ्याचा. त्यानंतर थोडासा अर्धा चमचा चाट मसाला इथं घातला आहे मी चटपटीतपणा येण्यासाठी. त्यानंतर लाल तिखट घालते मी, पण हे बेडगी मिरची पावडर आहे, कलर फक्त छान येण्यासाठी, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. सोबत अगदी अर्धा चमच्याला कमी मी इथं हळद घातले आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सर्व मिश्रण हाताच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याचं पाणी सुटलं पाहिजे कोबीचं. आणि मग आपण त्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर आपल्या पराठ्याला क्रिस्प येण्यासाठी इथं मी 2 चमचे तांदळाचा पिठाचा वापर करते. तर गव्हाच्या पिठाचा सुद्धा आपण इथं वापर करत नाही आहोत, त्यामुळे ही हेल्दी अशी ग्लुटन फ्री आपली ही रेसिपी तयार होणार आहे. पराठा कम थालीपीठ तुम्ही याला म्हणू शकता. 2 ते 3 चमचे मी इथं तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे आणि पाऊण वाटी बेसनचं पीठ घेतले. तर बेसनचं पीठ एकाच वेळेला वापरायचं नाही, थोडं थोडं करून आपण हे पिठामध्ये मिक्स करणार आहोत, जेणेकरून जास्त होऊ नये. जर का पीठ जास्त झालं तर मग थोडासा पाण्याचा हात घ्यावा लागेल. त्यासाठी आपण थोडं थोडं करून हे पीठ हाताच्या मदतीने मिक्स करत करत सर्व पीठ मी त्यामध्ये पाऊण वाटी मला बरोबर हे पीठ लागलेलं आहे. आता याचा छानसा मी एक गोळा तयार करून घेते. आता ह्यातला एक छोटासा गोळा आपण तयार करून घ्यायचा. या पिठाला भिजत ठेवायची काही गरज नाही, तुम्ही पीठ मळलं की पटकन हे करायला घ्यायचंय. एका वाटीमध्ये मी पाणी घेतले, पाण्याचा हात घ्यायचा. त्यानंतर तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊ आणि हा पराठा जो आहे तो आपण थालीपीठ थापतो त्या पद्धतीने अगदी हलक्या हाताने थोडासा पाण्याचा हात घेऊन पातळ असं हे लाटून घ्यायचं. मी थोडासा पाण्याचा शिंतोडासुद्धा दिलेला आहे. नॉनस्टिकचाच तवा शक्यतो वापरा. आणि छान असं हे थालीपीठ आपण पसरवून घ्यायचं. जर का तुम्हाला ही पद्धत अवघड वाटत असेल तर मी आणखी एक पद्धत तुम्हाला दाखवते.
आता आपला हे पराठा पूर्णपणे थापून झाल्यानंतर थोडंसं तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूनी खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा. तुम्हाला रेग्युलरपेक्षा नक्कीच वेगळी टेस्ट या पराठ्यामध्ये लागेल आणि तुमची मुलं आवडीने मागून मागून हा पराठा नक्की खातील. तुम्ही एक वेळ जरूर करून बघा आणि केल्यानंतर प्लीज मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आता आपला हा पराठा छान असा भाजून झाल्यानंतर मी यामध्ये थोडंसं बटर लावते, कारण पराठा म्हटलं की बटरचा स्वाद हा आला पाहिजे. माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून लावलं आहे. तुम्ही तुपाचा वापर केला तर एकदम उत्तम आहे, एकदम हेल्दी आहे, त्यामुळे तूपच शक्यतो वापरायचं, पण माझ्याकडे बटर आहे त्यामुळे मी बटरचा इथं वापर केलेला आहे. मी दोन्ही साईडला थोडं थोडंसं बटर लावून घेते, त्यामुळे त्याला टेस्ट छान येईल. आणि आपला हा पराठा आता तयार झाला आहे. मी एका जाळीवरती हा काढून घेतला. आता मी तुम्हाला दुसरी मेथड दाखवते. तर इथं मी कॉटनचा रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि पिळून घेतला आहे आणि त्याच्यावरती एक छोटासा गोळा घेते पिठाचा आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि पटकन हे अगदी हलक्या हाताने आपण थापून घ्यायचं. यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर नसल्यामुळे पीठ एकदम हलकं आहे, त्यामुळे पटकन सरकतं. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपला हा पराठा थापूनसुद्धा होतो. जर का तुम्हाला तव्यावरती पराठा करायला अवघड जात असेल तर तुम्ही या पद्धतीने कपड्यावरती पराठा थापून घेऊ शकता आणि अगदी आपण थालीपीठ ज्या पद्धतीने करतो तसंच सेम करायचं आहे. म्हणून मी याला पराठा कम थालीपीठ असं नाव दिलेलं आहे. आता हा सुद्धा पराठा आपण दोन्हीकडं व्यवस्थित भाजून घेऊया आणि याच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेते. आता जे हे मी तुम्हाला मेजरमेंट सांगितले यामध्ये कमीत कमी आरामात 3 माणसं आरामात हे पराठे अगदी पोटभर तुम्ही खाऊ शकता. तर आपण जी चटणी बनवलेली आहे चटपटीत, ती चटणी आपण सर्व करू आणि सोबत छान असे टेस्टी कोबीचे ग्लुटन फ्री पराठे आहेत. सो तुम्हीसुद्धा असे पराठे करून बघा आणि हा विंटर थंडीचे दिवस एन्जॉय करायला तुम्हालासुद्धा खूप मजा येईल. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणखी जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.